मित्र हो नमस्कार, मी Ajay Bhoir माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. एक दोन दिवसांपासून मित्रांनो तुम्हाला माहीतच आहे, अख्ख्या महाराष्ट्रात एकच गोष्ट सध्या चालू आहे, ते म्हणजे काय तर कोण नामदेव ढसाळ. मित्रांनो, याचं कारण असं, चल हल्ला बोल महेश बनसोडे दिग्दर्शित हा सिनेमा येणार होता, पण काही कारणास्तव सेन्सॉर बोर्डनं त्याला परवानगी दिलेली नाहीये. आणि परवानगी न देण्याची कारणं मित्रांनो काय आहेत, तर नामदेव ढसाळ यांची कविता आणि असं सांगत असताना त्यामध्ये अजून काही शिव्या आहेत, त्यातील मग हरामखोर असेल तर ह्या शिवीला कट करा असं त्यांचं मत होतं. पण मित्रांनो, ह्या आधी आपण बॉलिवूडमध्ये पाहिलं तर नवाजुद्दीन सिद्दीकी यांचं हरामखोर नावाचा एक सिनेमा येऊन गेलाय. तर या व्यतिरिक्त हिंदी, मराठी, तेलुगू, तमिळ अशा अनेक सिनेमांमध्ये शिव्या दिल्या गेलेल्या आहेत आणि हरामखोर ही शिवी आपण हिंदी आणि मराठी या दोन्ही सिनेमांमध्ये अनेक वेळा पाहिलेली आहे. म्हणजे मला एक साधा प्रश्न आहे की सेन्सॉर बोर्डला अनिमल चालतं, म्हणजे अनिमलमध्ये दाखवलेली दृश्य चालतात, त्यातील मारामारी चालते, त्यातील शिवीगाळ चालते, मग आमच्या कवितेतील शिवीगाळ का चालत नाही? एक साधा प्रश्न आहे. आणि ज्या माणसाच्या कविता साहित्य अकादमीनं गौरव केला त्यांच्या कवितेचा, आणि ह्या ज्येष्ठ कवीला भारताचा तिसऱ्या ते चौथ्या क्रमांकाचा पुरस्कार आहे पद्मश्री, तो त्यांना भारत शासनानं दिलेला आहे, भारत सरकारनं दिलेला आहे. आणि अशा माणसाच्या कवितेला सिनेमात स्थान मिळत नसेल तर मग मित्रांनो, मराठी साहित्यातील प्रत्येक साहित्यिकांनी यावरती बोललं पाहिजे, कारण हे गरजेचं आहे. कारण नामदेव ढसाळ सारख्या माणसाला, म्हणजे याही पलीकडे जाऊन त्या सेन्सॉर बोर्डच्या काही कर्मचाऱ्यांनी सांगितलं की कविता तर कट करा, आणि मग त्यांनी सांगितलं महेश बनसोडेंनी की या नामदेव ढसाळ यांच्या कविता आहे. त्यावेळी त्यांचं प्रत्युत्तर होतं की कोण नामदेव ढसाळ, हा त्यांचा सवाल होता. मग अशी घटना जेव्हा आपल्या मराठी सोबत घडते त्यावेळी मग कुठंतरी वाईट वाटतं, कारण आपण एका बाजूला बघा दोन हजार चोवीस मध्ये भारतात आपल्या मराठीला अभिजात भाषेचा दर्जा दिला, हा तर दोन हजार पंचवीस मध्ये दिल्लीमध्ये पंतप्रधान यांच्या उपस्थितीत मराठीचं साहित्य संमेलन झालं. म्हणजे एका बाजूला आम्ही भाषेचं संवर्धन व्हावं यासाठी शासनाकडून अनेक प्रयत्न केले जातात आणि दुसऱ्या बाजूला मात्र सेन्सॉर बोर्डची कमिटी हे शासनाचं शस्त्र म्हणून वापर करताना दिसतात.
मला मला वाईट वाटतं, कारण असा अशा कवीच्या कवितेसोबत असं घडतंय तर हे वाईटच आहे ना. अरे धूर्तांनो, ज्यांना तुमची नस नस कळते त्यांच्याशी तरी इमान राखा. बघा नामदेव ढसाळांची कविता आहे. अरे धूर्तांनो, त्यांना तुमची नस नस कळते त्यांच्याशी तरी इमान राखा. अरे ज्यांना उजेड दिसत नसेल त्यांना तुमच्या मशाली दाखवा, आमची ना नाही. मात्र एक, आमच्या आळीतून जाताना तुमच्या ज्ञानाच्या मशाली विझवून पुढे जा. आज आम्हाला या खोपटा खोपटातून पूर्ण सूर्य दिसतोय, असा हा कवी आहे. म्हणजे काही साहित्यिक लिहितात की ढसाळाच्या कवितेत शिवी सुद्धा सोन्यासारखी शोभून दिसायची. मग ह्या मराठीची जोपासना करणाऱ्या साहित्यिकांच्या सोबत असं होत असेल तर मग पुढे जाऊन ह्या गोष्टीवरती आपण विचार केला पाहिजे मित्रांनो. वाईट या गोष्टीचं वाटतं की ज्या माणसाला महाराष्ट्र राज्य कवी केशव सुत हा पुरस्कार आहे, भारत सरकारचा पद्मश्री पुरस्कार आहे, महाराष्ट्र शासनाचा बहिणाबाई पुरस्कार आहे, साहित्य अकादमीचा पुरस्कार आहे, असे एक नाही तर अनेक आहे. म्हणजे त्यांची साहित्य संपदा आपण पाहिली, मग गोलपिठा असेल किंवा तुझे बोट धरून चाललो आहे असेल, सगळ्यात भारी मला मला माझ्या आवडीची खूप खूप आवडीचा माझा काव्यसंग्रह आहे तुझी इयत्ता कंची. म्हणजे इतक्या भारी, इतकं विस्तृतपणे लेखन करणाऱ्या साहित्यिकासोबत असं होत असेल तर आपण या गोष्टीवरती कुठेतरी विचार केला पाहिजे की मराठीला नेमकं जागा काय आहे. कारण मराठी साहित्यिकाच्या बाबतीत जर का असं घडत असेल तर साहजिकच आहे मराठीत अनेक साहित्यिकांच्या बाबतीत घडायला वेळ लागणार नाही. आणि आम्ही बोललं पाहिजे, आम्ही का नको बोलायला? आम्ही लोकशाहीत राहतो. भारत हा लोकांचा लोकशाहीनं नटलेला देश आहे. आणि मग ह्यावरती आपण जर का बोलणार नाही तर मग कशावरती बोलणार? चल हल्ला बोल हा त्यातीलच एक सिनेमा आहे, त्यांच्या चळवळीचा भाग आहे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींमध्ये मला वाईट या गोष्टीचं वाटतं की जेव्हा ते म्हणतायत की कोण नामदेव ढसाळ. मित्रांनो बघा, त्यांची आत्ता ही कविता तुमच्या समोर वाचतोय. सूर्याकडे पाठ फिरवून त्यांनी शतकांचा प्रवास केला, आता अंधार यात्रिक होण्याचे नाकारलेच पाहिजे. हा आपला बाप अंधार वाहून वाहून अखेर पोरका झाला, आता त्याच्या पाठीवरला बोजा खाली ठेवलाच पाहिजे. या वैभव नगरीसाठी आपलाच खून सांडला आणि दगडी खाण्याचा मक्ता मिळाला.
आता आबाळ मुका घेणाऱ्या हवेलांना सुरुंग लावलाच पाहिजे. सूर्यफुले हाती ठेवणारा फकीर हजारो वर्षानंतर लाभला, आता सूर्यफुलासारखे सूर्योन्मुख झालेच पाहिजे. असं लेखन आहे या माणसाचं. म्हणजे दलित पॅन्थरची स्थापना केली किंवा त्याचे ते संस्थापक आहेत म्हणजे ते दलितांचेच आहेत का? मग ह्या भारतामध्ये अशी अनेक वंचित लोक आहेत ज्यांचे दुःख त्याने मांडले. माजिद माजिया एक फिल्म मेकर आहे, एक निर्माता आहे. जागतिक चित्रपट परिषदेमध्ये त्यांचं मत असं आहे की भारतामध्ये सगळ्यात जास्त सिनेमे बनवले जातात ना, पण मला त्यामध्ये भारत कुठंच दिसत नाही, कारण भारत ह्या छोट्या छोट्या चळवळीतून आहे, छोट्या छोट्या कवितांमध्ये आहे, छोट्या छोट्या लोकगीतांमध्ये आहे, लोकांच्या संस्कृतीमध्ये आहे. कारण भारत हे खेड्यांचा देश आहे आणि ह्यामध्ये जर का आपल्या माणसांचं जगणं आपण दाखवता आलं नाही आपल्याला, तर मग आपण काय दाखवणार आहोत? मला सांगा ना, भारताकडे किती ऑस्कर आहेत? जगातील जगाच्या पाठीवरती आपण जर का सिनेमांचा अभ्यास केला तर भारतामध्ये सगळ्यात जास्त सिनेमे बनवले जातात, पण आपल्याकडे ऑस्कार किती आहेत? म्हणजे अगदी एक दोन सिनेमे सोडले, सगळेच्या सगळे नामांकन आहेत, एकही ऑस्कर नाहीये. गांधी चित्रपटाला कॉस्ट्युमसाठी भेटला होता, त्यानंतर म्युझिशियन जय होला भेटला रेहमान सरांना, आणि आणखी एक दोन असतील. मग मला सांगा, आमचं चित्रपट ह्या कारणास्तव मागे आहे. कारण मला सांगा ना, एखाद्या खेडोपाड्यातील माणसाला एखादा सिनेमा बनवायचा असेल, एखाद्या साहित्यिकानं लिहून ठेवलेल्या काही गोष्टी असतील, त्याच्या चळवळी असतील, त्यांनी त्या मांडण्याचा प्रयत्न केला, पण कुठंतरी त्या माणसाला विद्रोही आहे किंवा दलितांचा आहे किंवा वंचितांसाठी लिहितो म्हणून त्या माणसावरती सिनेमा येऊ द्यायचा नाही, हेच त्यामागचं कारण असणार आहे. कारण आपण कितीही म्हटलं म्हणजे हरामखोर ही शिवी जर का आपल्याला चालत नसेल, मग ह्या पाठी नवाजुद्दीन सिद्दीकीचा जो काही सिनेमा आहे हरामखोर नावाचा, तो तुम्ही कसा काय प्रमोट केला, त्याला परवानगी कशी काय दिली? तर मित्रांनो, हे थांबवायचं असेल तर आपण सक्षम झालं पाहिजे आणि ह्या प्रश्नांवरती आपण बोललं पाहिजे, तरच मराठी टिकेल. कारण मराठी ही कोणा एकाची नाहीये, तर मराठी बोलणाऱ्या प्रत्येक माणसाची आहे. इथल्या पानापानांमध्ये, इथल्या पाण्यामध्ये, इथल्या मातीमध्ये, इथल्या दगडांमध्ये, इथल्या गड किल्ल्यांमध्ये, इथल्या शब्दांमध्ये, इथल्या पेनाच्या शाईमध्ये आणि इथल्या कागदाच्या पानांमध्ये मराठी आहे.
आणि ती टिकवायची असेल तर आपल्या साहित्यिकांचा अपमान आपण कधीही सहन करून घेता कामा नये. धन्यवाद.